जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकासमोरील भारतीय संविधानाचा अवमान प्रकरणी परतूर येथे काढण्यात आला विराट मोर्चा. 10 डिसेंबर 10 रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर एका इसमाने दूषित हेतूने भारतीय संविधानाच्या पुस्तिकेचा अवमान केल्यामुळे सर्व आंबेडकरी समाजामध्ये सदर घटनेमुळे रोष निर्माण झालेला असून सदरचे कृत्य हे अतिशय निंदनीय स्वरूपाचे असल्यामुळे त्या व्यक्तीच्या पाठीमागे कोणत्या राजकीय व्यक्तीचा हात आहे याची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध व त्याच्या मागे असलेल्या व्यक्ती विरुद्ध कठोर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच परभणीतील निरपराध भीम अनुयायाविरुद्ध परभणी पोलिसांनी चालू केलेली कोम्बिंग ऑपरेशन मोहीम थांबवण्यात यावी व त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. तसेच परभणी येथील कोम्बिंग ऑपरेशन मोहीम दरम्यान पोलिसांनी केलेल्या जातीय द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सही व अशोकचक्र व फोटो असलेल्या वाहनांची तोडफोड केली व महिलांना अमानुषपणे मारहाण केली अशा पोलिसांविरुद्ध तात्काळ कार्यवाही करून त्यांना निलंबित करण्यात यावे. तसेच या मोहिमेदरम्यान पोलिसांनी गुन्हा नसताना देखील भीमसैनिकांना अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसाविरुद्ध तात्काळ कायदेशीर कार्यवाही करून त्यांना अटक करण्यात यावी. तसेच सदर प्रकरणाची CID मार्फत चौकशी करून संबंधितांची नार्को टेस्ट करण्यात यावी. परतूर तालुक्यातील सर्व आंबेडकरवादी संविधानप्रेमी यांच्या वतीने भविष्यात अशा प्रकारची घटना घडू नये म्हणून सदर अनुचित घटनेबाबत तीव्र जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज रेल्वे स्टेशन परतूर येथील संविधान चौकापासून ते उपविभागीय कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संविधान प्रेमींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. तसेच परतूर येथील व्यापारी वर्गाने स्वयंस्फूर्तीने आपापली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध नोंदवला होता. या मोर्चातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत. 1. पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. 2. कलम 176 CrPC अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी. 3. न्यायालयीन चौकशी न्यायाधीशाकडून न करता न्यायाधीशामार्फत करावी. 4. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम 32 अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम 3 प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. सोबतच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
5. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशन मधील तातडीने सीसीटीव्ही जप्त करून ते सीसीटीव्ही तपासावे. 6. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने 50 लाखाची आर्थिक मदत जाहीर करावी. 7. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस तातडीने शासकीय नोकरी देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. 8. वच्छलाबाई मानवते यांना सरकारने 10 लाख रुपयाचे आर्थिक मदत करून त्यांचे पुनर्वसन करावे. अशा विविध मागण्या निवेदनात मांडण्यात आल्या आहेत. यावेळी सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.